संजय राऊत हे सकाळ सकाळी पत्रकार परिषद घेत असतात आणि याच पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विविध विषयांवर भाष्य करत असतात, टीका करत असतात आणि सत्ताधाऱ्यांकडून सुद्धा संजय राऊतांच्या याच टीकेला चोख प्रत्युत्तर दिलं जातं. राऊतांचा बाळासाहेबांसोबत बरोबरीचा प्रयत्न असं म्हणत यावेळी संजय शिरसाट यांनी प्रत्युत्तर दिलंय. बनवाबनवी करून पुस्तकात मांडल्या गेल्या असल्याचंही शिरसाट म्हणतायत. राऊत आजही आरोपीच आहेत, जामिनावर बाहेर असल्याचं संजय शिरसाटांनी म्हटलंय.
संजय राऊतच्या पुस्तक प्रकाशनाच्या वेळी Uddhav Thackeray साहेबांनी जे काही वक्तव्य केलं, खरं तर ते ऐकून आम्हाला मनाला स्वतः त्रास झालेला आहे. त्यांनी एका ठिकाणी असं सांगितलं की संजय राऊत जेव्हा आर्थर रोड तुरुंगात जात होते त्यावेळेला मला माझ्या जुन्या आठवणी आठवल्या. शिवसेना प्रमुखही 100 दिवस आर्थर रोड जेलमध्ये होते. कुणाशी तुलना करताय, संजय राऊतची आणि शिवसेना प्रमुखाची? ह्या दोघांचं तुम्ही स्पर्धा कशी करता? तुम्ही त्या संजय राऊतला शिवसेना प्रमुखाच्या अटकेबरोबर मोजतायत, हे मला वाटतं सर्वात दुर्दैवी स्टेटमेंट काल त्यांनी ते केलेलं आहे.